काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी हे वारंवार ओबीसी विरोधात वक्तव्य करतायत. या विरोधात कबनूर इथं भाजपच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. आंदोलकांनी राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत आपला संताप व्यक्त केला. तसंच राहुल गांधी यांनी माफी मागितली नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशाराही देण्यात आलाय. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी हे वारंवार ओबीसी विरोधी वक्तव्य करून देशातील ओबीसी समाजाचा अपमान करत आहेत. तसंच अप्रत्यक्षरित्या काँग्रेस पक्षाची भूमिकाच मांडत आहेत. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपच्या वतीनं कबनूर चौकात निदर्शनं करण्यात आली. यावेळी महिला कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत निषेध केला, तर भाजप युवा मोर्चा कार्यकर्त्यांनी गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत आपला संताप व्यक्त केला. राहुल गांधी यांनी माफी मागितली नाही तर जिल्हाभर आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला. युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड यांनी राहुल गांधी ओबीसी समाजाचा वारंवार अपमान करत असले तरी काँग्रेसमधील ओबीसी नेते गप्प का असा सवाल उपस्थित केला. काँग्रेसच्या ओबीसी नेत्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध करावा अशी मागणी केली. या आंदोलनात भाजपचे शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर अरविंद माने, जयकुमार कडाप्पा, बी डी पाटील, सुनील स्वामी, सुधीर पाटील, महिला आघाडी अध्यक्ष अश्विनी कुबडगे, विजया पाटील, नीता भोसले यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.